आज अ, आमच्या गावाला नरसिंह जयंतीचा सप्ताह जवळजवळ चार दिवस झाला चालू आहे. आज चौथा दिवस आहे. त्या नरसिंह जयंती पाचवा दिवस आहे. त्या नरसिंह जयंतीनिमित्त कांदलगावातल्या युवक क्रिकेट प्रेमींनी जो हा आमचा क्रिकेटचा कार्यक्रम ठेवला आहे तालुका स्तरावर, तर जवळजवळ सोळा संघ होते. सोळा संघापैकी मला वाटतं पहिल्यांदाच आमच्या गावात हा क्रिकेटचा सामना भरवलेला आहे. पोरांना एकदम त्याचा म्हणजे आनंद झालेला आहे आणि असेच क्रिकेट सामने प्रत्येक वर्षी आम्ही भरवणार आहोत. त्या खेळाडूंना कांदलगावातील सरपंच आमचे प्रदीप नाना नवले, युवक कार्यकर्ते मुन्ना पाटील वगैरे जे असतील त्यांची टीम, यांनी सर्वांनी सहकार्य केले. आतापर्यंतचे जे सगळे फायनलपर्यंत सामने झालेले आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे झालेले आहेत. त्या सामन्याबद्दल सर्व गावकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि ज्याचं विजेते पद आहे त्यांना सर्वांना man of the match, man of the series वगैरे सर्व दिलेलं आहे. आज शेवटचा लास्ट फायनल सामना आहे, कांदलगाव विरुद्ध मंगरुळ आहे. तर तो सामना आजचा शेवटचा आहे. यात्रेनिमित्त आम्ही भरपूर कार्यक्रम ठेवलेत. त्या कार्यक्रमात आज ह्या वर्षी जरा वेगळा कार्यक्रम म्हणून तो क्रिकेटचा खेळाडूंच्या मनावर थोडा वेगळा परिणाम व्हावा म्हणून आम्ही हा निवडलेला आहे. त्यात सगळ्या खेळाडूंचं सहभाग योगदान लाभलेलं आहे असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपणास सांगू इच्छितो.
मनोरंजनासाठी आपण काय कार्यक्रम ठेवले?
मनोरंजनासाठी आम्ही एक सात दिवस सप्ताहाचा देवळात सप्ताहाचं का जा जागर, कीर्तन, हरिनाम, भारूड असे सात दिवस कार्यक्रम ठेवलेले आहेत. शेवटच्या दिवशी आम्ही लावण्यखणी हा असा कार्यक्रम एक ठेवलेला आहे. तरी तो सा लावण्यखणीचा कार्यक्रम बहारदार होणार आहे. त्याबद्दल सर्वांनी त्या लावण्यखणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती आहे. गावकऱ्यातर्फे सर्वांना एक लावण्यखणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
नमस्कार, आपलं नाव काय?
मी आप्पासाहेब सुभाष सराफ, राहणार कांदलगाव. आता आज आपण जे आहेत ते हाडोळा मैदान हे हिंगणगाव हद्दीत आहे. तिथं आपण भरवले आपल्या नरसिंह यात्रेनिमित्त N C C cricket club आयोजित भव्य फुल पिच टेनिस स्पर्धा. त्याबद्दल आपण इथे जमलेले आहेत आणि आमचे सहकारी, आमच्या शेजारील गावचे देवगावचे मित्रमंडळ. आत्ताच आमची त्यांची सेमीफायनलचा सामना झाला. सेमीफायनलमध्ये पराभूत होऊन देवगाव हे तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर राहिलेलं आहे. आणि मी आपल्या पवेलियन सोडून त्यांच्याशी गप्पा मारण्याशी आलेला आहे.
फायनल मॅच कधी आहे?
फायनल मॅच आता आपले मान्यवर येणार आहेत, त्यांचा टॉस होईल त्यांच्या हस्ते आणि टॉस झाल्यानंतर फायनल मॅचचा पहिला बॉल चार वाजून पाच मिनिटांनी पडेल.
बरं, यात्रेनिमित्त आपण कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
आणि आता हा जो आहे टेनिस क्रिकेट बॉलची स्पर्धा ही पहिल्याच वर्षी भरलेली आहे. याचं पुढील वर्षी भरपूर मोठं नियोजन होईल, परंतु आता बाकीचे कार्यक्रम आहेत ते आपल्या गावात सात दिवसापासून सप्ताह चालू आहे आणि तेवीस तारखेला लावण्य खणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि
लावण्यखणीमध्ये कोण कोण आहेत?
त्याची काय माहिती माझ्यापर्यंत पोहोचली नाही, परंतु कोल्हापूरचा लावण्यखनी हा लावलेला आहे. त्या लावण्यखनीचा जे कार्यक्रम करणारे आहेत ते कोल्हापूरचे आहेत, एवढी माझ्यापर्यंत माहिती आलेली, बाकीचं मला काय नाव माहीत नाही त्यांची. आणि परत म्हणलं तर आपल्या जन्मकाळात जो असतो नरसिंहाचा तो एकवीस तारखेला सहा पावणे सातच्या दरम्यान होणार आहे. त्यासाठी येणाऱ्या भाविक भक्ताचं माझ्यातर्फे हार्दिक स्वागत करतो मी. आणि पूर्ण एन सी सी क्रिकेट क्लबच्या वतीने पूर्ण जे आले खेळाडू संघ, सोळा गावचे सोळा संघ ह्यांनाही मी ह्या स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल ह्यांचंही मी हार्दिक स्वागत करतो. आणि तसेच त्याबरोबर बावीस तारखेला सकाळी थोडं कीर्तन झालं की साडेनऊ दहाच्या दरम्यान महाप्रसादाचे नियोजन असतं आपल्या गावामध्ये. त्याचाही प्रसाद घेण्यासाठी सर्व शेजारील गावकऱ्यांनी किंवा गावातील मंडळींनी स्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. प्रसादाच्या बाबतीत बावीस तारखेला सकाळी दहा वाजता महाप्रसाद असेल, त्याची नोंद घ्यावी सर्वांनी.
सिस्टम आहे संध्याकाळी डीजे सांग की जरा.
आणि बावीस तारखेला सकाळनं महाप्रसाद दहाच्या पुढून आणि संध्याकाळच्या टायमाला एक नऊ वाजता आपल्या देवाची पालखी निघती आणि त्या पालखीत एडसीचा डीजे लावलेला आहे. परत मानकेश्वरचं बँड असतंय. पालखी ही लाईटीच्या स्वरूपात निघती, मशाली असतात. आपल्या गावातील मंडळी सर्व लेझिम खेळतात. मुलीही या वर्षी गेल्या वर्षीपासून मुलींनीही लेझमात लेझिम शिकून आपल्या पालखीसाठी सहभाग नोंदवलेला आहे आणि मुलीही अतिशय उत्तम प्रकारे लेझिम खेळतात. असे सर्व सर्वजण मिळून आपल्या देवाच्या पालखीला शोभा वाढवण्यासाठी पूर्ण काम करतात, त्यांचं मी अभिनंदन करतो.
आपलं नाव?
नमस्कार, मी प्रदीप नवले, सरपंच कांदलगाव. कांदलगाव नरसिंह जयंती उत्सव दोन हजार चोवीस. यावर्षी कांदलगाव तरुण मुलांना क्रिकेट मॅचेस व गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अखंड हरिनाम सप्ताह सात दिवसात सात कीर्तन आणि आठव्या दिवशी बावीस तारखेला महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. एकवीस तारखेला नरसिंह जयंतीचा मुख्य कार्यक्रम चार वाजता मिरवणूक निघून संध्याकाळी सात वाजता नरसिंह जन्मोत्सवाचा फुलाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रसाद पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे.
मनोरंजनासाठी काय ठेवलं?
मनोरंजनासाठी तेवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता लावण्यखनी हा कोल्हापूरचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कोण येणार आहे?
लावण्य कलाकार कोण येते? मृणा लावण्यखनी या कार्यक्रमात मृणाल कुलकर्णी, भाग्यश्री मुंबईकर, पल्लवी जाधव आणि सोनाली सोलापूरकर हे मुख्य कलाकार असून यांचा भरदार असा कार्यक्रम होणार आहे.
रोख स्वरूपात एक हजार रुपये बक्षीस.
एकदम छान. हा, पैसे दाखवा की हातात.
आणि बक्षीस स्वीकारताना अमरजित बानगोळे आणि देताना एन एच जी कमांडो समाधान नवले दिल्ली.
ओके. अरे आपले फोटो काढ की.
आलो बॅट घेऊन. ते बॅट मोबाईल काढ की तुझ्या ह्याच्यात फोटो काढ की.
करतोय आणि शांततेमध्ये जायचंय. गाड्या ताणायच्या नाही त्या, काय करायच्या नाही त्या, आपापल्या घरी. एनएसजी कमांडो दिलेले बक्षीस अं, दयानंद नवले यांनी त्यांचं बक्षीस त्यांच्या करतोय आणि शांततेमध्ये जायचंय. गाड्या ताणायच्या नाही त्या, काय करायच्या नाही त्या, आपापल्या घरी. एनएसजी कमांडो दिलेले बक्षीस अं, दयानंद नवले यांनी त्यांचं बक्षीस त्यांच्या.